सांगलीत इंदिरानगर झोपडपट्टीत राहणारे विशाल रवी काळे यांच्या खुनातील दोघा आरोपींना शंभर फुटी रोड येथून ताब्यात घेतले. रोहित रवी सकट वय चोवीस, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली आणि विधी संघर्षित बालक अशी या ताब्यात घेतलेल्यांची दोघांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. इंदिरानगर झोपडपट्टी सांगली येथील मयत रवी रोहित काळे यास दोघांनी धारदार कोयता आणि चाकूने भोसकून जखमी केले होते. काळे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करणार असता पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस गुन्ह्यातील पाहिजे आरोपींना अटक करण्याबाबत आदेश दिले होते. वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील एक पथक तयार करण्यात आले. पथकातील सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे आणि पोलीस शिपाई रोहन घस्ते यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रोहित रवी सकट आणि त्याचा साथीदार हे शंभर फुटी रोड ते उषकाल हॉस्पिटल रोडवर जाणाऱ्या कडेला झुडपात लपून बसलेले आहेत. खात्रीशीर बातमी मिळाली असल्याने पथकाने तात्काळ सापळा लावून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे रवी काळे याच्या खुनाच्या अनुषंगाने चौकशी केली असता रोहित सकट याने आणि त्याच्यासोबत असलेल्या विधी संघर्षित बालक यांनी मिळून रवी काळे याच्याशी झालेल्या पूर्ववैमनस्यातून त्याचा खून केल्याची कबुली दिली. दोघांना पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे.